नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. श्रावण महिना भगवान महादेवाला समर्पित आहे. या दिवसामध्ये शिवभक्त पूर्ण भक्तिभावाने महादेवाची पूजा करतात. असे मानले जाते की श्रावणात महादेवाची पूजा केल्याने इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रावणात महादेवाची पूजा कशी करावी आणि आपल्या मनोकामना कशा पूर्ण होतील हे जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण महिना हा महादेवाच्या उपासनेचा सर्वात पवित्र असा महिना मानला जातो. हा महिना शिवभक्तांसाठी खूप खास आहे, कारण असे मानले जाते की श्रावण महिन्यात महादेव भक्तांच्या भक्तीने खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित वरदान देतात. कारण देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचा भार भगवान शंकरावर सोपवून योग निद्रेत जातात. त्यामुळे या काळात भगवान शिवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. तर श्रावण महिन्यात तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही घरी पूर्ण भक्ती आणि विधींनी महादेवाची पूजा करू शकता आणि तुमच्या घरात सौभाग्याचे दरवाजे उघडू शकता. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रावणात घरी शिवपूजा कशी करावी याची योग्य पद्धत जाणून. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर देव्हारा स्वच्छ करा आणि मनातल्या मनात भगवान महादेवाचे ध्यान करा. पूजा सुरू करण्यापूर्वी हातात पाणी घ्या आणि तुमची इच्छा सांगताना पूजा करण्याचा संकल्प करा. लाकडी स्टँडवर स्वच्छ कापड ठेवा आणि त्यावर ताम्हण ठेवून त्यात शिवलिंग ठेवा. श्रावण महिन्यात दररोज किमान 108 वेळा ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. सर्वप्रथम शिवलिंगावर पाणी अर्पण करा. नंतर दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने स्नान करा. स्नान केल्यानंतर प्रत्येक वेळी शुद्ध जल अर्पण करा. शिवलिंगाला पांढरे वस्त्र अर्पण करा. चंदन आणि राखेचा टिळा लावा. तांदूळ आणि फुले अर्पण करा. यामध्ये धतुरा आणि आग फुले विशेषतः अर्पण करा. भगवान महादेवाला बेलपत्र खूप आवडते. 3 पानासह बेलपत्र सर्वोत्तम मानले जाते. हे देखील शिवलिंगावर अर्पण करा. धूप जाळा आणि दिवा लावा. फळे आणि मिठाईचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा जप करा. तुम्ही शिवचालिसा किंवा महामृत्युंजय मंत्र देखील वाचू शकता. शेवटी कापूर आणि तुपाच्या दिव्याने भगवान महादेवाची आरती करा. पूजेमध्ये झालेल्या कोणत्याही चुकीबद्दल क्षमा मागा आणि तुमची इच्छा पूर्ण करा आणि आशीर्वाद घ्या. श्रावणामध्ये शिवपूजेसाठी तुम्ही मातीचे शिवलिंग बनवू शकता किंवा बाजारातून आणू शकता.
श्रावण महिन्यात या गोष्टीची विशेष काळजी घ्या. श्रावण महिन्यात मांसाहार आणि इतर पदार्थ टाळा. श्रावण महिन्यात मन आणि शरीराची शुद्धता राखा. या पवित्र महिन्यात गरीब आणि गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. शक्य असल्यास श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास करा, ते खूप फलदायी मानले जाते. या काळात कोणाशीही वाद घालणे किंवा रागावणे टाळावे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. भेटूया पुन्हा अशा महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.